आज आपण ज्येष्ठ अभिनेते प्रदीप कबरे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. प्रदीप कबरे हे मुळातच अष्टपैलू व्यक्तिमत्व. अभिनेता म्हणून त्यांनी नाव कमावलं आहेच, पण लेखक म्हणूनही कामगिरी केली आहे. त्यांनी आत्तापर्यंत दोन नाटकं लिहिली. त्यांचा जन्म सोळा नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी झाला. तसेच अंदाजे अडीच हजार रेडिओ कार्यक्रम त्यांनी लिहिले आहेत. पाच हजाराहून अधिक रेडिओ कार्यक्रमांचं सादरीकरण केलं आहे. सहा सात माहितीपटांचं लेखन केलं. शंभर एक जिगल्स लिहिले आहेत. दोन चित्रपटांची कथा, पटकथा, संवाद लिहिले आहेत. एका चित्रपटासाठी गीतलेखनही केलेलं आहे. कलाक्षेत्राची प्रदीप कबरे यांना सुरुवातीपासून आवड होती. कॉलेजमध्ये आल्यानंतर त्यांनी अभिनयाला सुरुवात केली. कॉलेजमध्ये असताना त्यांनी वेटिंग फॉर घासलेट ही पहिली एकांकिका केली होती. ती I N टीमध्ये सादर करण्यात आली होती व या एकांकिकेसाठी I N टीचं उत्कृष्ट अभिनयाचं पहिलं पारितोषिक त्यांना मिळालं होतं. त्याच सुमारास त्यांनी कोंडी या पहिल्या व्यावसायिक नाटकात काम केलं. I N T निर्मित असलेल्या या नाटकाचे दिग्दर्शक होते शंभू मित्रा. या नाटकात सतीश दुभाषी, गणेश सोळंकी वगैरे तगडी स्टारकास्ट होती. रमेश पवार यांनी पिसाट खुनी रामन राघवच्या जीवनावरचा वरचा कानून हे नाटक लिहिलं होतं. त्यामध्ये रामन राघवांची भूमिका अशोक सराफ करत होते, तर रमेश पवार इन्स्पेक्टरच्या भूमिकेत होते. प्रदीप कबरे यांनी या नाटकात हवालदाराची विनोदी भूमिका साकारली होती व तेव्हाच प्रदीप कबरे यांच्या मनात आले की स्वतःही नाट्यसंस्था स्थापन करावी. स्वतःची नाट्यसंस्था स्थापन करण्याचा विचार सुचला तरी तो लगेच अंमलात आला नाही, कारण दरम्यानच्या काळात प्रदीप कबरे यांची अभिनय कारकीर्द जोरात धावू लागली. कमलाकर सारंग यांच्या खोल खोल पाणी, सखाराम बाइंडर आणि जोडीदार या नाटकात त्यांना भूमिका मिळाल्या. माऊली प्रॉडक्शनची कार्टी प्रेमात पडली, देखणी बायको दुसऱ्याची आणि दांडेकरांचा सल्ला ही नाटकंही त्यांच्या वाट्याला आली. बाळ कोल्हटकर लिखित लहानपण देगा देवा दिग्दर्शन त्यांनी केलं आणि त्याबद्दल कोल्हटकरांकडून दादही मिळवली. याच काळात सुधीर कवडी यांनी लिहिलेलं बोल बाबी बोल हे नाटक प्रदीप कबरे यांच्या वाचनात आलं. त्यातली बॉबीची मध्यवर्ती भूमिका खूप सशक्त होती. प्रदीप कबरेंना ती आवडली, पण इतर कुठल्याही निर्मात्याने हे नाटक केलं असतं तर त्याने ती त्यांना दिली नसती. याबद्दल कबरे त्याचं कारण सांगतात, म्हणतात, त्यावेळी मी काही नावाजलेला नव्हतो, मला कुणाचं पाठबळ नव्हतं, माझ्याकडे एखादा ग्रुप नव्हता, त्यामुळे मीच ते करायचं ठरवलं. तत्पूर्वी हे नाटक मी माझा मित्र कमलाकर सारंगला वाचायला दिलं होतं. कमलाकर माझ्यामागे उभा राहील अशी मला आशा होती. त्याने हे नाटक दिग्दर्शित करायचं कबूल केलं आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये प्रदीप कबरे यांनी गुरु प्रोडक्शनची स्थापना केली. हे नाटक प्रेक्षकांना खूप आवडलं. सुधीर कवडीला या नाटकाबद्दल त्याच वर्षी राज्य सरकारचं सर्वोत्कृष्ट नाट्यलेखनाचं पारितोषिक मिळालं.
या नाटकाने कबरे यांना आर्थिक फायदा करून दिला नसला तरी लोकप्रियता भरपूर मिळवून दिली. त्यांच्या मध्यवर्ती भूमिकेचं कौतुक झालं. त्यातून प्रेरणा घेऊन त्यांनी धांदलीत धांदल या दुसऱ्या नाटकाची निर्मिती केली. राजा मयेकर, शेखर विश्वासराव, सुषमा तेंडुलकर, प्रदीप पटवर्धन, विजय पाटकर यांच्या भूमिका या नाटकात होत्या. बाबा पारसेकर, कमलाकर केळुसकर, गिरीधर मोरे, प्रदीप रांजणकर, उल्हास सुर्वे, शरद विचारे यांच्या साथीने गुरु प्रॉडक्शनची वाटचाल सुरू राहिली. मनात माझ्या हे गुरुचं तिसरं नाटक आलं. ते कबरे यांनीच लिहिलं होतं. सेंड मी नो फ्लॉवर्स या इंग्रजी नाटकाचं ते रूपांतर होतं. या नाटकावर हाय मेरा दिल हे हिंदी नाटक आलं होतं. त्याच्या लेखकाकडून रीतसर परवानगी घेऊन कबरे यांनी त्याचं मराठीत रूपांतर केलं. स्मिता जयकर यांनी या नाटकातून मराठी रंगभूमीवर पदार्पण केलं होतं. या नाटकाचे पन्नास प्रयोग झाले. आर्थिक गणित यावेळीसुद्धा चुकलं. तरी या नाटकाने मला बरंच काही शिकवलं. महत्त्वाचं म्हणजे या नाटकाने प्रदीप कबरे यांना अभिनेता, लेखक, दिग्दर्शक अशी तिहेरी ओळख दिली. गुरुच्या वाटचालीनंतर हँड्स अप आणि चाफा बोले हा ही दोन नाटकं महत्त्वाचा टप्पा ठरली. हँड्स अप नाटकाचे आजवर दोनशे पन्नासहून अधिक प्रयोग झाले आहेत. ऐश्वर्या आणि अविनाश नारकर यांनी या नाटकात भूमिका केल्या होत्या. प्रदीप कबरे यांच्या गुरु प्रॉडक्शनने आत्तापर्यंत नऊ नाटकांची निर्मिती केली. गुरु प्रॉडक्शनने अनेक नवोदित कलाकारांना रंगभूमीवर ब्रेक दिला. एप्रिल फूल या नाटकातल्या सगळ्या कलाकारांचं ते पहिलं नाटक होतं. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची घटक संस्था असलेल्या मराठी नाट्य कलाकार संघाच्या अध्यक्षपदी प्रदीप कबरे यांनी काही काळ काम केलेलं आहे. अभिनेते प्रदीप कबरे यांच्या रंगभूमीवरील कारकिर्दीला पन्नास वर्ष पूर्ण झाली आहेत. प्रदीप कबरे यांनी सखाराम बाइंडर, जोडीदार, बोल बाबी बोल, मनात माझ्या, देखणी बायको दुसऱ्याची, कार्टी प्रेमात पडली, लहानपण देगा देवा, दिल धक धक करे अशा जवळपास तीसहून अधिक व्यावसायिक नाटकांमधून विविध भूमिका साकारल्या आहेत. सत्तरहून अधिक प्रायोगिक नाटकातून अनेक एकांकिकांमधून त्यांनी काम केलं आहे. मराठी सृष्टीतील बरेचसे कलाकार मंडळी अर्थार्जनासाठी आता पर्यायी मार्ग शोधू लागले आहेत. अभिनय क्षेत्र हे बेभरवशाचं असतं. इथे तुम्हाला आयुष्यभर काम मिळेल याची शाश्वती मिळत नाही. त्यामुळे प्रसिद्धीचा फायदा करून पैसा योग्य जागी गुंतवावा अशी विचारसरणी आचरणात आणली जात आहे. bollywood सृष्टीतील अनेक प्रसिद्ध चेहरे त्यांच्या उतारवयात केवळ पैसा जवळ नसल्याने हतबल होतात. अशी वेळ आपल्यावर येऊ नये यासाठी भविष्याची तरतूद करून ठेवावी लागते. याचसाठी अनेक कलाकारांनी त्यांचे फार्म हाऊस भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला आहे. तर आता प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते प्रदीप कबरे यांनीही त्यांचं फार्म हाऊस पर्यटकांसाठी खुलं केलं आहे. प्रदीप कबरे यांनी त्यांच्या फार्म हाऊसची झलक सोशल मीडियावर शेअर केली होती. निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं त्यांचं फार्म हाऊस आता त्यांनी भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई बोरिवली येथील मनोरी या गावात त्यांचं फार्म हाऊस बांधलेलं आहे. एकाच वेळी दहा ते बारा व्यक्ती या फार्म हाऊसमध्ये राहू शकतील अशी या फार्म हाऊसची रचना करण्यात आलेली आहे. स्विमिंग पूल, जेवणाची आणि राहण्याची उत्तम सोय इथे करून देण्यात येते. प्रदीप कबरे स्वतः विकेंडला त्यांच्या कुटुंबासोबत या फार्म हाऊसला भेट देतात.
हिरवीगार झाडी, स्विमिंग पूल, चुलीवरचं जेवण असा त्यांचा विकेंडचा मस्त बेत आखलेला असतो. मुंबईच्या गर्दीपासून दूर राहून निवांत वेळ घालवता यावा म्हणून त्यांनी मनोरी या गावात फार्म हाऊस खरेदी केलं होतं. मुंबईत त्यांचा स्वतःचा एक मोठा फ्लॅट आहे. इथे ते पत्नी, आई वडील, मुली यांच्यासोबत राहतात. मराठी चित्रपट, मालिका तसेच नाट्यक्षेत्रात प्रदीप कबरे यांनी केवळ अभिनेते म्हणून नाही तर दिग्दर्शक म्हणूनही भूमिका पार पाडल्या आहेत. अभिनय दिग्दर्शन क्षेत्रातील या प्रवासात त्यांनी मोठं यश संपादन करत मिळवलेला पैसा योग्य जागी गुंतवला आहे. अर्थार्जनासाठी आणखी एक पर्याय म्हणून त्यांनी ते फार्म हाऊस भाडेतत्वावर देण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्हाला जर प्रदीप कबरे यांच्या फार्म हाऊसला भेट द्यायची असेल तर त्यांच्याशी नक्की संपर्क साधावा. प्रदीप कबरे यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.